देवळाली कॅम्प येथील विजयनगर भागातील रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज समस्या व वाढत्या डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येबाबत समृद्धी सोशल फाउंडेशनच्या वतीने कंटोन्मेंट बोर्ड प्रशासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांची फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व भाजपा उद्योग आघाडीचे नाशिक समन्वयक पंकज शेलार, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष खंडेराव मेढे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख गोकुळ मोजाड, बाळासाहेब केदारे, महेश शहाणे, महेंद्र गायकवाड, जयसिंग देशमुख आदींच्या शिष्टमंडळानं भेट घेत वरील विषयांवर आधारित समस्येबाबत चर्चा करत निवेदन दिलं. देवळाली कॅम्पच्या वॉर्ड क्रमांक 8 मधील या महत्त्वाचा रस्ता असलेला दोनवाडे रोड, गजानन महाराज मंदिर रोड, सैनिक सोसायटी, सम्राट हॉटेल रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे तयार झालेत. यामुळे या मार्गावर वाहन चालण्याबरोबर पायी चालणेही कठीण झालं असून अपघातांचं प्रमाण वाढीस लागलंय. येथील सद्गुरू गार्डन सोसायटी, गुलमोहर नगर व आजूबाजूच्या सोसायटींमध्ये पिण्याचे पाणी कमी दाबाने येत असून काही भागात नळाला पाणीच येत नाही. त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याच्या सोडण्याची वेळ निश्चित नसल्यानं गैरसोय होत आहे. याच भागात अद्यापही भूमिगत गटार नसल्यानं डासांची मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यानं साथीचे रोग तसंच डेंग्यूचे प्रमाण अधिक वाढले. त्यामुळे आरोग्य विभागाच्या वतीने त्वरित फवारणी करावी. तसेच रस्त्याच्या बाजूला वाढलेलं गवत मोठ्या प्रमाणात वाढले. दोनवाडे रोडवरील मुतारी पूर्णपणे निरुपयोगी झाली असून त्यात कचरा साचून घाणीचं साम्राज्य पसरलंय. सदर मुतारी त्वरित हटविण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं असून या समस्या त्वरित मार्गी न लागल्यास कंटोन्मेंट कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशाराही समृद्धी सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.